आळंदी परिसरातील केळगाव, तालुका खेड येथील श्री संत भगवान बाबा मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेत युवतीवर झालेल्या बलात्कार प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई, संस्थेवर तत्काळ बंदी आणि संबंधित इतर गुन्ह्यांची चौकशी करण्याबाबतचे निवेदन आळंदी पोलीस स्टेशनला देण्यात आले. हे निवेदन अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा यांच्या वतीने आळंदी पोलीस स्टेशनमध्ये आज देण्यात आले. या निवेदनात लिहिले आहे की आळंदी केळगाव येथील श्री संत भगवान बाबा मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेत एका युवतीला डांबून ठेवून अमानुष अत्याचार करण्याचा प्रकार समोर आला आहे. सदर युवती शिकवणीसाठी दाखल नव्हती, तिला फसवून अपहरण करून संस्थेत आणले गेले व तिच्यावर अत्याचार करण्यात आला. बाळासाहेब सानप याचा देखील या गुन्ह्यात सहभाग असून त्याने आरोपींना मदत केली आहे. त्याची सखोल चौकशी करून सह आरोपी म्हणून गुन्ह्यात समावेश करावा. कीर्तनकार सुनीता अभिमन्यू आंधळे यांना 10 लाख रुपयांचे आणि 10 तोळे सोन्याचे आमिष देऊन मुलीला डांबून ठेवण्यासाठी आरोपीचा भाऊ सांगत होता. ही बाब सुद्धा गंभीर असून तत्काळ चौकशी होणे आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
आंधळे कुटुंब पूर्णतः याच्यामध्ये सामील आहे. त्या मुलीला ब्लॅकमेल करून इकडे आणलेलं आहे.
रिपोर्ट आम्ही त्या पोलिसांना आम्ही सादर करू, म्हणजे त्याप्रमाणे योग्य ती कारवाई होईल.
या संस्थेमध्ये हा प्रकार घडलाय. आमची अशी प्रामुख्याने मागणी, जोपर्यंत ही केस निकालावर जात नाही तोपर्यंत ती संस्था तत्काळ तुमच्या वतीने बंद करण्यात यावी. कारण ह्याच्यामध्ये जे आम्ही उल्लेख केलेले आहेत, जो व्यक्ती येतो त्या व्यक्तीची पार्श्वभूमी तुम्ही चेक करा, तो व्यक्ती 10 वेळा तिथं का येतो.
सील करण्यात यावी.
जे काही संस्था चालक आहेत त्या पूर्ण त्या जबाबदार आहेत. त्यांनी पैशाच्या पैशाच्या सुनीता आंधळे म्हणून जी व्यक्ती त्या बाईने पैशाच्या अपहारापोटी तिकडे गेलं.
नाव घ्या ना भाऊ. नाव घ्या की सुनीता आंधळे नावाची बाई आहे.
त्या मुलाच्या आई वडील मुलीचे काही करू शकत नाही, तू दम दे, ते तुला पुन्हा तुझ्याकडे मुलगी मिळेल, अशा हिशोबाने ते कार्य झालेलं आहे आणि तिला ते दम देऊन.